मित्रांनो, मी भंडारा डोंगरावर आलो आहे. इथं हे शिल्पकलेचं काम चालू आहे आणि इथे या मंदिराचे विश्वस्त शेलार पाटील आहेत. ते या मंदिराची माहिती आपल्याला सांगत आहेत. बोला, त्यांचं म्हणणं असं आहे की प्रत्येक एक खांबावर शिल्पकला केली आहे. सांगा, बोला, या प्र खांबाची माहिती सांगा.
या मंदिरामध्ये चौऱ्याऐंशी खांब आहेत एकूण आणि या प्रत्येक खांबावरती जवळजवळ वीस वीस बावीस बावीस अशा मूर्ती देव देवतांच्या आपण शिल्प तयार करतो आहोत.
हां,
ही शिल्प ओरिसा राज्यातील कटक येथील कारागीर ज्यांनी राम मंदिरामध्ये काम केलेलं आहे तिथल्या मूर्ती कोरलेल्या आहेत ती लोकं करतायत. या मूर्ती जवळजवळ सगळ्या नागर शैलीमध्ये जी मंदिरं असतात त्या मंदिराच्या धर्तीवरती या ठिकाणी आपण ही शिल्प तयार केलेली आहेत. त्याचप्रमाणे हे मंदिर वारकरी संप्रदायाचा कळस असलेल्या तुकोबारायांचं मंदिर असल्यामुळं महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील जवळजवळ अठरा पगड जातीतील सर्व संतांची शिल्प या खांबांवरती या ठिकाणी चित्रित केली जाणार आहेत. लवकरच हे काम
या या मंदिराचं एकूण बजेट किती हो?
हे जवळजवळ दीडशे कोटी रुपयाचं बजेट ट्रस्टने ठरवलेलं आहे.
बरं.
फक्त भाविक जे मदत करतात त्या मदतीतून हे मंदिर चालू आहे. सरकारी कुठलंही या ठिकाणी याला अनुदान नाही, तेव्हा भाविकांच्या मदतीतून आपण हे एवढं मोठं मंदिर या ठिकाणी उभं करत आहोत.
मित्रांनो, मी भंडारा डोंगरावर आलेलो आहे. या डोंगरावर माझं मी वयाच्या विसाव्या वर्षापर्यंत माझ्या येलवाडी गावी होतो आणि इथं खाली माझी शेती आहे. तर मी लहानपणापासून या डोंगरावर यायचो. बाबा महाराज सातारकर यांची प्रवचनं कीर्तनं मी या डोंगरावर ऐकली. त्यावेळची अनेक मंदिरं इथं होती, ती आता काढून हे प्रचंड भव्य मंदिर इथं उभारलेलं आहे. या ठिकाणी या शिल्पकला मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो, कारण वेळ कमी आहे. हे दीडशे कोटीचं मंदिर महाराजांचं या भंडाऱ्या डोंगरावर आता याचं बांधकाम चालू आहे. तरी भाविक भक्तांनी या डोंगराला भेट द्यावी आणि सरळ हाताने मदत करावी असे मी सगळ्यांना विनंती करतो. म्हणून माझ्या चॅनलवरून, माझ्या यूट्यूब चॅनलवरून मी या ठिकाणी आलेलो आहे आणि त्याचं शूटिंग घेतलेलं आहे. तरी सर्वांना नम्र विनंती की या ठिकाणची शिल्प पाहायला या आणि या डोंगराचा लाभ घ्या. मित्रांनो, प्रत्येक खांबावर वेगवेगळी शिल्प आहेत.
आता आपल्याला तेवढा वेळ नाही आहे, पण हे प्रचंड मंदिर पाहण्यासाठी तुम्ही अवश्य या. भंडारा डोंगर देहूपासून एक पाच सहा किलोमीटर आहे, अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि इथेच थांबतो. तरी या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.